नाशिक शहरामध्ये जी परवा रात्री जो इन्सिडेंट झालेला होता त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रायटिंग आणि अटेम्प्ट टू मर्डर या सेक्शन्सखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आम्ही स्पॉटवरून 15 आरोपी जे दंगल करत होते त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. त्याचबरोबर साधारण 70 मोटरसायकल्स आणि बाईक्स आम्ही ताब्यात घेतलेल्या होत्या की जे लोक सोडून पळून गेलेले होते, जे दंगल करणारी लोक होती ती. त्याचबरोबर आमचे जे अधिकारी अंमलदार स्पॉटवर होते त्यांनी ओळखलेले लोक जे आहेत ती साधारण 54-55 लोकांची नावं आम्ही FIRमध्ये टाकलेली आहेत. आणि याच्यानंतर जे 15 लोक अटक झाले तर त्या अटक झालेल्या लोकांना कोर्टात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कस्टडी काल आम्हाला मिळाली आणि त्याच्या इंट्रोगेशनमधून जे अधिक नावं येत आहेत तर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे. आपल्या नाशिकमध्ये किंवा आपल्या समाजामध्ये काही लोक जे सामान्य नागरिक असतात किंवा जे गरीब लोक असतात तर त्यांची माथी भडकवण्याची कामं, त्यांची माथी भडकवून काहीतरी पेटवून द्यायचं आणि स्वतः बाजूला राहायचं, अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि याच्यामध्ये त्यांना आपण नेहमी त्यांना काउंटर करत असतो. म्हणजे जर एखादी इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर त्यावेळेला करतो किंवा नॉर्मल वेळेला पण अनेक इमर्जन्सी सिच्युएशन्स अशा वेळेला ॲवर्ट होतात आमच्याकडून. तर अशा जे काही लोकं आहेत तर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या कंटिन्यूस चालू राहतात. आणि त्याच्यावर आता ह्या निमित्ताने ही जी काही घटना घडलेली आहे त्या निमित्ताने आपण त्यांच्यावर खूप स्ट्रॉंग कारवाई करू शकतो असा माझा विश्वास आहे. नाशिक शहरामध्ये ज्या दोन घटना घडलेल्या आहेत वर्षभरामध्ये, तर मागच्या घटनेमध्ये जी जुन्या नाशिकमध्ये झालेली होती आणि ही जी घटना आहे ती मुंबई नाक्याच्या हद्दीत झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मागच्या वेळचे पण जे त्याच्यामध्ये डोकी भडकवणारी लोकं होती त्यांना आपण आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांना आपण न्यूट्रलाइज केलं होतं. ह्या इन्सिडेंटमध्ये काही नवीन नावं आपल्याला समोर आलेली आहेत आणि ती आम्ही आता न्यूट्रलाइज त्यांना करतोय. त्यांच्यावर कारवाई होईल आणि पुढे ते पूर्ण सक्रिय राहणार नाहीत पुढे, याची आम्ही दक्षता घेऊ.
सर, तुम्ही म्हणाल की
हे जे दर्गाचे जे ट्रस्टी आहेत तर ते पण त्या ठिकाणी त्यांना समजवायला गेले होते की आम्ही आमच्या मर्जीनी हे बांधकाम काढून घेतोय आणि तुम्ही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नका. पण त्यांनी पोलिसांवर आणि ट्रस्टींवर दोघांवर हल्ला चढवला आणि ही जी लोकं होती ही बाहेरून आलेली होती, आजूबाजूच्या परिसरातली, आणि ते स्थानिक परिसरातले लोकं त्यामध्ये नगण्य किंवा कमी होते. याच्यामध्ये जे ट्रस्टी आहेत ते मला एक दिवसापूर्वी भेटलेले होते आणि त्यांनी अशी भूमिका घेतलेली होती की हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे आम्ही ते जे काही स्ट्रक्चर आहे ते आम्ही आमचं आमचं काढून घेतो. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही तसं काढून घेताय तर आम्ही आमची काय हे नाही, तुम्ही काढून घ्या. त्यावेळेला त्यांनी कुठल्याही सुप्रीम कोर्टमध्ये ते गेलेले आहेत किंवा अशा प्रकारचं काही आहे काहीच सांगितलेलं नव्हतं. आणि त्या दिवशी रात्री जेव्हा घटना घडली तेव्हा दर्ग्याचे जे ट्रस्टी आहेत आणि काही प्रॉमिनंट समाजातली लोकं आहेत हे त्या ठिकाणी प्रार्थना करून ते स्ट्रक्चर काढून घेण्याच्या तयारीमध्ये होते, त्याच वेळेला त्यांना दुसऱ्या एका मॉबनी अपोज करून ही घटना घडलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं काही असतं तर त्या दिवशी त्यांनी जी आमच्याबरोबर मिटिंग केली तर त्यावेळेला त्यांनी ते सांगायला पाहिजे होतं, ते त्यांनी सांगितलं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी ती स्वतःहून आम्ही काढून घेतो अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. त्याला जे इनपुट्स मिळाले होते 2-3 दिवसापासून त्यावरच आपण वर्कआउट करून सगळी तयारी केलेली होती. आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स या ठिकाणी केलेले होते आणि हा जो काही आपल्याला इनपुट होता इंटेलिजन्सचा त्याच्यामुळेच आपण यशस्वीरित्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे सगळं काबूमध्ये आणू शकलो. कारण लोक जमा होणं, कुठे जमा होणं, काय होणं हा स्पेसिफिक इनपुट जरी आपल्याकडे नसला तरी अशा प्रकारची घटना घडणार आहे आणि कुठल्या बाजूनी लोक येणार किंवा कुठल्या एरियात जमणार अशी ढोबळ माहिती आपल्याकडे होती आणि त्याच मुळे आपण त्या माहितीच्या आधारेच आपण सर्व नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. आम्हाला 2-3 दिवसापासून इनपुट्स होते की काही लोकांची माथी भडकवण्याची कामं करत आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही आमचा बंदोबस्त प्लॅन केलेला होता. SRPFच्या 3 कंपन्या आपण नाशिक शहरामध्ये बोलवलेल्या होत्या. त्याचबरोबर आमचं सर्व पोलीस दल हे अलर्टवर होतं आणि त्यामुळेच ज्या वेळेला इन्सिडेंट झाला त्यावेळेला आपण अतिशय क्विक रिस्पॉन्स आणि स्ट्रॉंग रिस्पॉन्स या ठिकाणी करू शकलो. तर ती जी लोकं आहेत की जी याच्यामध्ये लोकांना भडकवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे तर त्यांची काही नावं आम्हाला मिळालेली आहेत. त्याचबरोबर इतरही काही नावं असतील त्यांचा इन्व्हेस्टिगेशनमध्ये तपास करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, ही जी नावं आहेत पुरावे कसं?
साधारण 1400-1500 लोक त्या ठिकाणी जमलेले होते. त्याच्यामधले ज्या वेळेला पोलीस त्यांना समजावायला गेले त्यावेळेला त्यांनी समजले नाही आणि त्यांनी दगडफेक चालू केलेली होती. पोलीसच्या 3 गाड्या फुटलेल्या आहेत. त्याचबरोबर 21 पोलीस अधिकारी आणि अंमलदार जखमी झालेले आहेत. तर याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचा रोल आहे त्या जे लोक त्या ठिकाणी आलेले होते तर त्या ठिकाणची चौकशी चालू आहे. जे लोक त्या ठिकाणी बघ्याच्या भूमिकेत असतील किंवा जे लोक आजूबाजूला राहणारे असतील ज्यांचा काही संबंध नाही आहे तर अशांना टार्गेट न करता जे खरोखर जे दंगेखोर आहेत किंवा खरोखर जे व्हायलन्समध्ये सहभागी होते अशांवर पोलीस डिपार्टमेंट कारवाई करत आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे नॉर्मल आहे, पण खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवणार आहे. 1-2-3 दिवस बंदोबस्त त्या ठिकाणी राहील आणि स्थानिक नागरिकांना कुठलाही त्याचा त्रास होणार नाही किंवा त्यांच्या मुवमेंटला त्रास होणार नाही अशा प्रकारे आम्ही फक्त बाहेरून कोण लोक येणार असतील तर त्यांना त्यांच्यापुरता आम्ही तो बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवणार आहे. आम्ही हा जो काही तपास करतोय तो फक्त जे गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत तर त्या लोकांवर आम्ही कारवाई करणार आहे. ते त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे किंवा ते राजकीय आहेत किंवा नाही आहेत यांचा आमचा काही संबंध नाही.
जर कोणी इन्व्हॉल्व असला तरी आम्ही त्याच्यावर कारवाई ही करणार.
तर जवळपास.
प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स केलेल्या होत्या, लोकांना ताब्यात घेतलेले होते, जे क्रिमिनल्स होते किंवा जे आमच्यावर संशय होता त्याच्यामध्ये आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स केलेल्या होत्या आणि मला वाटते त्याच्यामुळेच हा जो काही इन्सिडेंट आहे हा ज्या प्रकारे तो पुढे डेव्हलप झाला असता तो डेव्हलप न होऊन द्यायला आणि तो वीक राहायला आम्हाला यश आलं.
जे बंदोबस्त.
जी टीम जी आहे ती पोचलेली आहे त्या ठिकाणी आणि त्यांनी तिकडचे फॉरेन्सिक एव्हिडन्स गॅदर केलेले आहेत. त्याचबरोबर जे सोशल मीडियावर काही भडकवणारे जे पोस्ट होत्या किंवा जे सर्क्युलेट झालेल्या होत्या, व्हॉट्सॲप असेल किंवा सोशल मीडिया असेल, तर त्याचा आमचं सोशल मीडिया आमची टीम जी आहे ती मॉनिटर करत आहे. Local police station, crime branch या सगळ्याच्या टीम्स ॲक्टिव्ह आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये, डिटेक्शनमध्ये आणि अरेस्टमध्ये. याच्यामध्ये आपण जे 1400 ते 1500 लोकांना, इतर अज्ञात लोकांना आपण आरोपी बनवलेले आहेत, तर ते कोण लोक होते, त्यांचा रोल काय होता याचा तपास चालू आहे. आमचा प्राथमिक फोकस जो आहे हा दोन गोष्टींवर आहे. एक तर ह्याच्यामध्ये कोणी लोकांना भडकवलेलं आहे ते महत्त्वाचे लोक, आणि त्याच्यानंतर कोण लोक या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी दंगलीत सहभाग घेतला. अशा प्रकारे दोन अँगल्सवर आम्ही काम करत आहे आणि लवकरच आपण त्याच्यामध्ये अरेस्टमध्ये आपण यशस्वी होऊ.